नमस्कार मित्रांनो, एक जून पासून बदलणार हे महत्त्वाचे नियम. मित्रांनो, थेट तुमच्या जगण्याशी या गोष्टीचा संबंध आहे. याच्यामध्ये मित्रांनो बरेचसे नियम जे आहे आता बदलणार आहे. मे महिना संपणार असून लवकरच जून महिना सुरू होणार आहे. जून महिन्यात सर्वांना मान्सूनचे वेध लागलेले असतात, त्याकडे सर्वांचे लक्ष आहे. मात्र नवा महिना सुरू होताच अनेक गोष्टी संदर्भात नियम बदलणार आहे. त्याचा सर्वांच्या दैनंदिन आयुष्यावर परिणाम होईल. काय आहे नवीन नियम जाणून घेऊया आजच्या या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ सुरू करण्या अगोदर चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा. सर्वात प्रथम आनंदाची बातमी मित्रांनो, आता वाहन चालक परवान्याची चाचणी देणे सोपे होणार आहे. एक जून पासून वाहन चालक परवान्याशी संबंधित नियमात बदल होत आहे. इच्छुक वाहन चालकांना परवाना घेण्यासाठी आता वाहन चालक चाचणी ते त्यांच्या ड्रायव्हिंग प्रशिक्षण केंद्रावरही त्यांना देता येणार आहे. आर टी ओ मध्ये चाचणीसाठी आता जाण्याची गरज राहणार नाही. या केंद्र ज्या केंद्रांना आर टी ओने मान्यता दिली आहे तेथेच चाचणी होऊ शकते. याचा फायदा सर्वसामान्य नागरिकांना होणार आहे. त्यानंतर दुसरी आनंदाची गोष्ट म्हणजे गॅस पेट्रोल यावेळी तरी होणार का स्वस्त? प्रत्येक महिन्याच्या पहिल्या दिवशी तेल कंपन्या गॅस आणि पेट्रोलियम उत्पादनाच्या किमतीचा आढावा घेत बदल जाहीर करतात. एक मे रोजी कंपन्यांनी व्यावसायिक गॅस सिलेंडरचे दर कमी केले होते. यावेळी देखील किमतीमध्ये बदल होऊ शकतो. याशिवाय घरगुती गॅसची किंमत, पेट्रोल आणि डिझेलचे दर कमी होतात का याकडे सर्वांचे लक्ष राहणार आहे. त्यानंतर तिसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे मोफत आहे आधार अपडेटची सुविधा. वीस ज्यांनी जी मित्रांना अद्यापपर्यंत म्हणजे दहा वर्षापासून त्यांचे आधार कार्ड अपडेट केलेले नसेल तर लगेच तुम्हाला करून घ्यायची आहे. तशी सूचना गेल्या वर्षीच करण्यात आली होती. चौदा जूनपर्यंत ही सेवा सध्या मोफत आहे. त्यानंतर अपडेट केल्यास तुम्हाला शुल्क भरावं लागेल. यू I डीच्या वेबसाईटवरून स्वतः आधार अपडेट केल्यास ही सेवा मोफत आहे. आधार केंद्रावर गेल्यास शुल्क भरावे लागेल. तेथे एका अपडेटसाठी तुम्हाला पन्नास रुपये शुल्क घेतले जाते. त्यानंतर एक जून पासून मित्रांनो अल्पवयीन जे आहे त्यांना तुम्ही तुमची गाडी देऊ नका, अन्यथा तुम्हाला मोठा दंड भरावा लागू शकतो. अठरा वर्षापेक्षा कमी वयाच्या अल्पवयीन गाडी चालवल्यास पंचवीस हजारापर्यंतचा दंड होऊ शकतो. तसेच अशा वाहन मालक जे आहे त्यांचा देखील वाहन चालनाचा परवाना रद्द होऊ शकतो. तसेच संबंधित अल्पवयीन चालकाला पंचवीस वर्षापर्यंत परवाना सुद्धा मिळणार नाही. अति वेगात वाहन चालवल्यास यापुढे दोन हजार रुपये, विना परवाना वाहन चालवल्यास पाचशे रुपये दंड होईल.
त्यानंतर मित्रांनो, एक महत्त्वाची अजून अपडेट आहे. आयकर खात्यानं जे आहे आधार पॅन जोडणी बंधनकारक केली आहे. एकतीस मे हा त्यासाठी अखेरचा दिवस आहे. अद्यापपर्यंत जर तुम्ही आधार पॅन लिंक केला नसेल तर एक जून पासून तुम्हाला दुप्पट दराने टी डी एस लागेल. यापूर्वी अनेकदा आयकर विभागाने मुदतवाढ दिली होती, परंतु आता मुदतवाढ मिळालेली नाही आहे. तर एकतीस मेच्या नंतर एक जून पासून तुम्हाला दुप्पट टी डी एस कापणार. तर मित्रांनो, ह्या सर्व महत्त्वाच्या जे आहे बदल आपण जाणून घेतलेले आहे. तरी व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा. धन्यवाद.